Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
एक गोष्ट निश्चून सांगतो, ज्याला धम्मसंस्थेमध्ये काम करायचं आहे, बऱ्याच अध्यक्षाच्या कार्यकाळ असा झालाय, थोडस राजकारण, थोडस हे हे आम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड तालुका आणि शहापूर तालुका राजकारणाची खूप कीड लागलेली आहे. कीड ज्याला राजकारण करायचं आमचं काहीच म्हणणं नाही ना, जा ना बाबा तिकडं, आमदार व्हा, खासदार व्हा, प्रधानमंत्री व्हा, आमचं काही म्हणणं नाही, पण भारतीय बौद्ध महासभेच्या पदावरती राहता येणार नाही. आणि आमचे नेते बाळासाहेब आंबेडकर आहे, बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाला भारतीय बौद्ध महासभेचा पाठिंबा आहे. पाठिंबा म्हणजे स्टेजवर तर जायचं नाही.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, विश्वभूषण भारतरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान आदर्शांना विनम्र अभिवादन. ज्या धम्म संस्थेच्या माध्यमातून बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि आपल्या लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली, ती भारतातील तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India संस्थेच्या गेली पंचेचाळीस वर्ष राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ज्यांनी भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये बौद्ध धम्माचे लोण पोहोचवलंय, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सुनबाई, आपल्या सर्वांच्या मार्गदर्शक आणि भारतातील तमाम बौद्धांच्या नेत्या महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांच्या सत्तेचाळीस वर्षाच्या यशस्वी धम्म वाटचालीला विनम्र अभिवादन. संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांच्याही धम्म कार्याला विनम्र अभिवादन. आज शहापूर तालुक्याच्या शहापूर तालुका शाखेच्या वतीनं हा वर्षवास सांगता समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष आणि तालुका शाखेचे अध्यक्ष आदरणीय दीपेशजी कांबळे, या कार्यक्रमाच्या स्वागत अध्यक्षा आदरणीय करुणाताई भरांगे, ज्यांनी आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलंय ते बाबासाहेब आंबेडकरांचे पंतू महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकरांचे नातू आदरणीय. आणि म्हणून कार्यक्रमाचं जे स्वरूप आहे ना एक कमी ठेवा, एक वक्ता दोन वक्ता, आपण शंभर लोकांचे नाव टाकणार आणि मग थोडक्यात बोला, कोणाचंच काय पूर्ण होत नाही, आपली ऐकायची मनस्थिती राहत नाही. त्यामुळं नेहमी कार्यक्रमाचं स्वरूप जे आहे ते कमी ठेवा बोलणाऱ्यांचं, आणि अहवाल जे आहे ना ते लेखी द्या, प्रस्तावनेच्या स्वरूपात अहवाल नाही पाहिजे. तुम्ही वेळ घेणार, स्वागत करणार आणि वक्त्यांना सांगणार दोन मिनिटातच बोला, दोन बोलूच नका, बोलू नका ना. मी दोन मिनिटात मी आचारसंहितेचं पालन करणारा माणूस आहे. जाहीर जरी नाही सांगितलं त्यांनी, पण मला खाजगी सांगितलंय गुरुजी कमी शब्दात बोला, त्यामुळे मी कमी बोलणार आहे, बोलणारच. मी त्यांना म्हटलं दीपेशला, मी बोलतच नाही, मी इथं उपस्थिती आहे ना ही माझ्यासाठी लाख मोलाची गोष्ट आहे. माझी उपस्थिती मी बोललंच पाहिजे, सांगितलंच पाहिजे. सत्त्याण्णव सालापासून बोलतोय ना. या तालुक्याची स्थापनाच मी जिल्हा अध्यक्ष असताना झाली. त्या इथंच वाशिंदमध्ये कार्यक्रमाची आम्ही स्थापना केली. त्या कार्यकर्त्यांचीच फक्त नावाची जाणीव करून देतो मी. हे जे काय करतोय आपण त्याचा अहवाल आहे ना लेखी द्या. कार्य अहवाल आणि जमा खर्चाचा अहवाल हे वार्षिक आपलं संमेलनच आहे, याच्यात अहवाल द्या. एक दर वर्षाला स्मरणिका काढा, कमी असली तरी चालेल. या कार्याचा जो काय आढावा आहे, शाखा किती झाल्या, कार्य काय केलंय, सैनिक किती बसले, किती सैनिक तयार झाले, किती श्रामणेर तयार झाले, याचा लेखी आढावा लेखाजोखा आहे ना हा सामान्य माणसापर्यंत जाईल. आणि म्हणून सत्त्याण्णव साली आम्ही पहिले या शहापूर तालुक्याचे अध्यक्ष म्हणून आदरणीय के बी हंडोरे गुरुजी यांना नियुक्त केलेलं होतं. त्यांच्या कार्यकाळामध्ये म्हणजे दोन तीनच महिन्याचा त्यांना कार्यकाळ दिला. त्यांना मीच महाराष्ट्र राज्य जिल्हा शाखेवरती संघटन घेतला आणि एम सी भोसले गुरुजी जे आहेत वाशिंदचे, एक धार्मिक व्यक्तिमत्व, त्यांना या तालुक्याचा अध्यक्ष केलं. गुरुजींच्या काळात अनेक शिबिरं झाले, कसारा असेल, वाशिंद असेल, त्यावेळेला आपले बालेकिल्ला म्हणजे कसारा आणि वाशिंद, आणि त्यामुळं खूप चांगल्या पद्धतीने शिबिरं झाले. माझं म्हणणं आहे की शहापूरमध्ये तर झालेच आहे, रस्त्या या रेल्वे लाईनच्या सर्व स्टेशनला, स्टेशन लगत जेवढी गावं आहे तिथं आपलं सम-, आपलं शाखेची आपली शाखा असली पाहिजे. म्हणजे कोणाला काय अडचण आली तो तिथं उतरला, कार्यकर्त्यांना बोलवलं तरी आपली समाजाची अडचण जी काय ना, निकड जी काय ना, ती दूर होऊ शकते. म्हणून आसनगाव पासून किंवा टिटवाल्यापासून आपल्या सर्व लाईनवरती त्या काळात आम्ही शाखा निर्माण केलेल्या होत्या. आता किती आहे नसतील तर त्या निर्माण करण्याचा प्रयत्न करा अगदी तर संपूर्ण या रेल्वे लाईनवरती. दुसरे जे काय अध्यक्ष होते, शिक्षण अधिकारी होते ते विस्तार अधिकारी आदरणीय गुरुनाथ गायकवाड, त्यांच्या कार्यकाळामध्ये संदेश यात्रा काढली आपण. संपूर्ण ठाणे जिल्ह्याची संदेश यात्रा काढली होती पंधरा दिवसाची, आणि संपूर्ण शहापूर तालुक्यामध्ये गावागावामध्ये आपण गेलेलो आहोत, लोकांना ती जाणीव करून दिलेली आहे. त्यानंतर लक्ष्मण दोंदे जे कसाऱ्याचे त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण काम केलं. नंतर अनिल पवार यांना अध्यक्ष केलं, त्यांच्या अध्यक्षतेखाली काम केलं. राजेश पवार, बापू ढोडरे, कांतीलाल भरांगे, भरत गंगाव, बारा बाळाराम वारविंदे आणि दीपेश पवार, अरे दीपेश कांबळे, इथं पवार लिहिलं. अकरा अकरा अध्यक्ष झालेले आहेत. एक गोष्ट निक्षून सांगतो, ज्याला धम्मसंस्थेमध्ये काम करायचं आहे, बऱ्याच अध्यक्षाच्या कार्यकाळ असा झालाय, थोडस राजकारण, थोडस हे हे आम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये मुरबाड तालुका आणि शहापूर तालुका राजकारणाची खूप कीड लागलेली आहे, कीड. ज्याला राजकारण करायचं आमचं काहीच म्हणणं नाही ना, जा ना बाबा तिकडं, आमदार व्हा, खासदार व्हा, प्रधानमंत्री व्हा, आमचं काही म्हणणं नाही, पण भारतीय बौद्ध महासभेच्या पदावरती राहता येणार नाही. छुपा पाठिंबा नकोय आणि कुठलाच पाठिंबा नकोय.
आणि आमचे नेते बाळासाहेब आंबेडकर आहे. बाळासाहेब आंबेडकरांच्या राजकारणाला भारतीय बौद्ध महासभेचा पाठिंबा आहे. पाठिंबा म्हणजे स्टेजवर तर जायचं नाही, प्रचार करायचा नाही, मतदान बाळासाहेब आंबेडकरांना द्यायचं, एवढं लक्षात ठेवा की ज्यांना त्याचं करायचंय, जमतंय ना, तेवढ्याच लोकांनी भारतीय बौद्ध महासभेचं काम करायचं. इकडे बी पाहिजे तिकडे बी पाहिजे, हे जर असेल तर जमणार नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे हे जे काय मतभेद अमुक तमुक जे काय होत आहे कुठल्या ना कुठल्या, अरे हा निर्णय मीराताई आंबेडकरांनी ऐंशी साली घेतला, ऐंशी राजकारण विरहित धम्म कार्य. कारण त्या काळात असंच होतं, कोण खोब्रागडे पार्टी, कोण बीसी कांबळे गटामध्ये, कोण गवई गटामध्ये, आणि ते सगळे भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी. आणि म्हणून इथं जमत नव्हतं, मतभेद होत होते. म्हणून ऐंशी साली ताईसाहेबांनी सांगितलं राजकारण विरहित धम्म कार्य. आणि पंचेचाळीस वर्ष ताईसाहेबांनी तो नियम कटाक्षानं पाळला. आम्ही गेली पंचेचाळीस वर्ष तो नियम कटाक्षानं पाळतोय. बाळासाहेबांचं स्टेज असताना नाही जायचंय वरती, पण मतदान मात्र बाळासाहेबांच्या उमेदवाराला किंवा बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षालाच राहील. भारतीय बौद्ध महासभा आंबेडकरी चळवळीचं मध्यवर्ती केंद्र आहे. जात होतं ना जात, ते जात फिरत होत, पण कुठं जागेवरच राहत होता. आपण सगळेजण कुठं आहात? भारतीय बौद्ध महासभा म्हणजे कुठं आहे? आंबेडकरी चळवळ फिरेल ती तुमच्या भोवती फिरली पाहिजे, ती भारतीय बौद्ध महासभेच्या भोवती फिरली पाहिजे. एवढं ध्यानात ठेवा, लक्षात ठेवा. आधी काय बोलत नाही, सरांना जायचंय, त्यांची आजी निधन झालेलं आहे, तरी पण ते या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. त्यांना जायचंय, बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहे. एकच सांगतो, या वर्षावासाचे विषय अनेक झाले, अनेक झाले ना, एकोणीस विषय होते. एखादा विषय डोक्यात राहिला नाही, समजत नसेल तर टेन्शन घेऊ नका. टेन्शन मुक्त होण्याचा कार्यक्रम आहे इथं, टेन्शन घेऊ नका. एवढंच लक्षात ठेवा, धम्म म्हणजे काय? जीवन जगण्याची कला. धम्म म्हणजे काय? एका माणसानं दुसऱ्या माणसाशी माणुसकीच्या नात्यानं, सौजन्यानं आणि प्रेमानं कसं वागावं हे सांगणारं तत्वज्ञान म्हणजे बौद्ध धम्म.
दुसरा माणूस कोणी असू शकतो, आपली पत्नी असेल, पती असेल, सासू असेल, सासरा असेल, त्यांच्याशी प्रेमानं आणि सौजन्यानं वागा. आम्ही प्रेमानं वागतोय, सौजन्यानं वागतोय, पण कुठं? इथं कार्यक्रमाला आल्यानंतर लय प्रेम. बुद्ध विहारात भेटल्यानंतर, चौदा एप्रिलला जयंतीत भेटल्यानंतर जय भीम कसा करतोय माहिती आहे? गुरुजी जय भीम, जय भीम, जय भीम. अरे केवढं वाकून, केवढं नम्रतेनं बोलताना आमच्याशी गुरुजी कस काय किती हसून बोलतोय. तोच माणूस घरी गेला तर मग आचरण कसं? मग आचरण असं नाही काय, मग आचरण असं काय चाललंय समजत नाही का, हे काय केलं ते काय केलं. घरचे लोक विचार करतात हे शिकायला गेले होते का? जे शिकलोय ना इथं त्याचं आचरण करा घरी जाऊन. आता आज घरी गेल्यानंतर खूप सगळे भाषण झाले, काही डोक्यातून जाईल, डोक्यातून गेलं तर टेन्शन घेऊ नका. घरी जाईपर्यंत एवढंच लक्षात ठेवा, घरी गेल्याबरोबर जो कोणी माणूस भेटेल समोर, पती असेल, पत्नी असेल, सासरा असेल, सासू असेल, त्याला वाकून जय भीम करा. जय भीम, जय भीम, जय भीम. काय कस काय चाललंय, बरं आहे ना? अरे घरचे माणसं म्हणतील बदलली बाई, माणूस बदलला. दीपेश कांबळे अशा धम्म परिषदा दररोज घ्या. ही आहे जीवन जगण्याची कला. ही जीवन जगण्याची कला आपण आत्मसात करूया, एवढी मंगल कामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.